नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अंकली येथे आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान झाले. के एल ई संस्थेचे कार्याध्यक्ष डाॅ. प्रभाकर कोरे यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शारदादेवी कोरे शाळेच्या मैदानावर झालेल्या या कुस्ती मैदानात रात्री उशिरापर्यंत गर्दी होती. प्रथम क्रमांकाची कुस्ती कोल्हापूर गंगावेस तालमीचा पैलवान सिकंदर शेख आणि हरियाणाचा पैलवान सतेंद्र मखरिया यांच्यात झाली. त्यामध्ये ही कुस्ती बरोबरीत सोडवावी लागली. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पुणे येथील पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि हरियाणा येथील पैलवान उमेश मथुरा यांच्यात झाली. उशिरापर्यंत ही कुस्ती चालू राहिली. अखेर ही कुस्ती उमेश मथुराने घुटना डावावर पृथ्वीराज मोहोळला आसमान दाखवले. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान जाटी भाट आणि पुणे येथील पैलवान दादा शेळके यांच्यात झाली. अर्धा तास चाललेली कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. चौथ्या क्रमांकाची कुस्ती कोल्हापूर गंगावेस येथील पैलवान प्रकाश बनकर आणि हरियाणा येथील पैलवान रजत रुहल यांच्यात झाली. यामध्ये पैलवान बनकर यांच्यावर रजत रुहल यांनी मात केली. महिलांच्या कुस्ती स्पर्धेत प्रियांका चहल आणि पुणे येथील सोनाली मंडलिक यांच्यात प्रथम क्रमांकाची कुस्ती झाली. ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. दुसऱ्या क्रमांकाची महिलांमधील कुस्ती राष्ट्रीय कुस्तीपटू हरियाणाची चंचल दलाल आणि हिमाचल प्रदेश केसरी कृतिक जमवाल यांच्यात झाली. चंचल हिने घुटना डावावर ही कुस्ती जिंकली. तिसऱ्या क्रमांकाची महिलांमधील कुस्ती राष्ट्रीय पदक विजेती हल्याळ येथील लक्ष्मी पाटील आणि अपेक्षा पाटील यांच्यात झाली. बत्तीस शिराळ्याची अपेक्षा हिने बाजी मारली. यावेळी चिदानंद कोरे कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, बी आर पाटील, भरतेश बनवणे, अजित देसाई, अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब इंगळे, नंदकुमार नशीपुडी, चेतन पाटील, मल्लाप्पा म्हैशाळे, संदीप पाटील, महावीर मिरजी, सुरेश पाटील यांच्यासह विविध भागातील ज्येष्ठ कुस्तीपटू व मान्यवर उपस्थित होते. कुस्ती मैदानासाठी रतन मठपती यांचे मार्गदर्शन लाभले. कुस्ती पंच कमिटी म्हणून संजू कुडचे, संतोष चिंचले, तात्यासाहेब आंबी, सुदर्शन पुजारी, सचिन पुजारी, सिद्धराम अपराज, सगरेप्पा मटगार, बसू घोडगेरी, हनुमंत मिरजे, गिरीश पाटील, अप्पू आंबी, अजित दिघेवाडी, राजू कोरवे, राजू पाटील, मल्लाप्पा बेळंकी यांनी काम पाहिले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಹಳೆ ಕ್ರೀಡೆ, ಭಾಳ ಹಳೆ ಕ್ರೀಡೆ.
ಮೊದಲಿಂದ ಹೇಳಿ.
ಮಹಾಭಾರತದೊಳಗೂ ಬರ್ತದೆ, ರಾಮಾಯಣದಾಗೂ ಬರ್ತದೆ. ಮಹಾಭಾರತದೊಳಗೆ ಭೀಮ ಕುಸ್ತಿ ಆಡ್ತಿದ್ದ ಉದಾಹರಣೆ ನೀವು ನೋಡಿದಿರಿ ಹೆಂಗೆ ಕುಸ್ತಿ. ಆ ಪರಂಪರೆ ನಮ್ಮ ದೇಶದೊಳಗಿತ್ತು. ಆದರೆ ಈಗ ಏನಾಗ್ಯದ, ಈ ಹೊಸ ಯುಗದಲ್ಲಿ ಈ ಮೊಬೈಲ್ ಯುಗ, ಹುಡುಗರಿಗೆ ಕುಸ್ತಿ ಸಲುವಾಗಿ, ವ್ಯಾಯಾಮ ಸಲುವಾಗಿ ಅವ್ರಿಗೇನು ಅಟ್ರಾಕ್ಷನ್ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ರೋಗಗಳು ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ, ಕ್ಯಾನ್ಸರ್ ರೋಗ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದೆ, ಹಾರ್ಟ್ ಅಟ್ಯಾಕ್ಗಳು ಪೇಷಂಟ್ಗಳು ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ, ಇವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಿದು ಹಳ್ಳಿ ಇದ್ದಿದ್ದನ್ನು ಇದು ಕ್ರೀಡೆ ಮತ್ತು ಜೀವಂತ ಇಡಬೇಕಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ಮೊದಲು ಇಲ್ಲಿ ಕುಸ್ತಿ ಆಡಿಸ್ತಿದ್ರು ನಮ್ಮ ತಂದೆಯವರು. ಅರವತ್ತ ಮೂರಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಕುಸ್ತಿ ಎಲ್ಲರ ತನ್ನ ಆಡಿಸ್ತಾ ಇದ್ರು. ಆ ಪರಂಪರಾ ಬೆಳಿಬೇಕಾಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ಜನ ಹುಡುಗರಿಗೆ, ಹೊಸ ಹುಡುಗರಿಗೆ, ಯುವ ಯುವಕರಿಗೆ ಇದು ಒಂದು ಅಟ್ರಾಕ್ಷನ್ ಅಂತ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.